समाजकार्य न्यूज युट्यूब चॅनलला लाईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा कोल्हापूर जिल्हा धनगर समाजाकडून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन धनगर समाजासाठी एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी आणि जालना येथे आमरण उपोषण करणारे दीपक बोराडे यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी कोल्हापूर जिल्हा धनगर समाज यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले धनगर समाजाचा आरक्षणाचा प्रश्न तातडीने मार्गी लावावा अशी मागणी प्रशासनाकडे केली यावेळी बबन रानगे संतोष कोळेकर राजेश तांबवे संजय पटकारे संजय वाघमोडे डॉक्टर विजय गोरड संपत रूपने डॉक्टर संदीप हजारे दत्ता बोड़के अमोल गावड़े संदीप हजारे खेलास काले शाहजी शीत रावसो शिवाजी राजे रानगे मेघना गावड़े सीमा जोरे योगिता घुले अमर पुजारी सिद्धू दिवटे प्रकाश गोरड संजय काले सागर बोड़के लिंबाजी हजारे राघु हजारे बबलू फाले अमर पुजारी दीपक टोंबरे राजू पुजारी समाज बांधव उपस्थित होते समाज कार्य नियोजन साठी दत्तात्रय कदम धनगर समान कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं आज आपण कलेक्टरना निवेदन दिलेलं आहे जालन्यामध्ये आपले समाज बांधव दीपक बोराडे यांचं गेले आठ दिवस उपोषण सुरू आहे त्या उपोषणाला शासनाच्या वतीनं कोणताही प्रतिसाद दिलेला नाही आजपर्यंत अनेक मंत्र्यांनी आमदारांनी मुख्यमंत्र्यांच्या सध्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आपल्याला बारामतीच्या ज्या वेळेचं आंदोलन होतं त्यामध्ये पहिल्या कॅबिनेटमध्ये प्रश्न सोडवतो अशा अशापेक्षा आश्वासन दिलं होतं परंतु आता हजारो कॅबिनेट तो असा प्रश्न आपला सुटलेला नाही करता कोणीतरी त्यासाठी आवाज उठवला त्याला आपण पाठिंबा देणं हे आपलं कर्तव्य आहे म्हणून प्रत्येकानं आपली चूल वेगळी मांडण्यापेक्षा परवा शिरोळमध्ये अमरनं त्यासाठी एक बैठक बोलवली होती